Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
या नवीन वास्तूचं, नवीन शोरूमचं ज्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं त्या घोडके कुटुंबाच्या मातोश्री अंजनीबाई बाळासाहेब घोडके यांच्या शुभ हस्ते ह्या नवीन याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न झालं. थोडासा उशीर झाला, रस्त्यामध्ये एका बाजूला काम चालू आहे आणि एका बाजूने खूप ट्रॅफिक लागलं. आणि पहिले दिलगिरी व्यक्त करतो का साधारणतः याई म्हणून लवकर हजर व्हायला पाहिजे होतं, पण ट्रॅफिकमध्ये अडकलो. माझ्या आधी जयवंतरावनी सांगितलं, खरं वास्तविक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी चालू केलेले हे व्यवसाय आहेत. जयवंतरावनी आता सांगितलं त्या शेतीच्या बांधावर जाऊन अनेक काही आपण प्रयोग करू, सल्ला देऊ. शेतीमध्ये बदलती स्पर्धा आहे, इंजिनियर डॉक्टर होणं सोपं आहे, पण शेतीचा शेतकरी होणं आत्ताच्या ह्या बदलत्या हवामानामध्ये प्रचंड अवघड आहे. आणि त्यामध्ये आपल्यासारख्या माणसांनी हा शोरूम ज्या वेळेला सुरू केला त्यावेळेला निश्चितच शेतकऱ्यांसाठी आपण अनेक असे मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्याशिवाय ही पीक स्पर्धा लागणार नाही असं तुम्ही निश्चित घोडके कुटुंब व्यवसायामध्ये तसं अग्रेसर आहे, प्रचंड अनुभव आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. या उद्योगाला आमच्या घोलप परिवाराच्या वतीनं विघ्नहर कारखान्याच्या सर्व परिवार, आदरणीय चेअरमन सतीशदादा शेलकर या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
अवघे धरू सुपंथ. खरोखरच आजच्या या धगधगीच्या जीवनामध्ये काळाची गरज आहे. आपल्या शेतीला पूरक असणारे जो काही व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय आज या घोडके बंधूंनी चालू केलेला आहे. मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आणि हा व्यवसाय चालू करत असताना त्यांचे घोडके बंधूंचे असणारे जे काही चिरंजीव आहे श्रीकृष्ण यांनी अतिशय सुंदर प्रकारचा आपला हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. आणि हा व्यवसाय चालू करत असताना अतिशय त्यांनी थोडंसं काटकसरीने हा, हा कार्यक्रम चालू करावा आणि शेतकऱ्यांचं सुद्धा भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं होईल याची सुद्धा त्यांनी काळजी घ्यावी. आणि ही जर काळजी घेतली तर निश्चित प्रकारे ह्या धंद्यामध्ये अतिशय प्रगती मिळाल्याशिवाय त्यांना राहणार नाही. हीच त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.